इचलकरंजीत बकरी ईद उत्साहात साजरी. ईदगाह मैदानावर हजारोंच्या उपस्थितीत नमाज पठण, शांततेचा संदेश. इचलकरंजी व परिसरातील मुस्लिम समाजाने पवित्र बकरी ईद, ईद उल अधा शनिवारी दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात साजरी केली. सकाळी स्टेशन रोडवरील ऐतिहासिक ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठणासाठी हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी उपस्थिती लावली. सकाळी ठरलेल्या वेळेनुसार नमाज पठण करण्यात आले. नमाजनंतर देशात व जगात शांतता नांदावी, समाजात एकता, अखंडता आणि बंधुभाव कायम राहावा, तसेच सर्व प्रकारची संकटे दूर व्हावीत यासाठी विशेष दुवा प्रार्थना करण्यात आली. नमाज पठण झाल्यानंतर उपस्थितांनी एकमेकांना गळाभेट देत ईदच्या शुभेच्छा दिल्या. सणाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली होती. यावेळी कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर तसेच सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ईदगाह मैदानावर भेट देत पाहणी केली. त्यांनी समाज बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि शांतता राखल्याबद्दल कौतुकही केले. सामूहिक नमाज पठण विक्रमनगर मस्जिदचे हाफिज हुजेफा इलियास मुल्ला यांनी केले, तर धार्मिक संदेश व उपदेशाचे वाचन मुफ्ती युसुफ मोमीन यांनी केले. नमाज पठणाच्या वेळी संपूर्ण वातावरण श्रद्धा आणि भक्तिभावाने भारले होते. ईदगाहवरील कार्यक्रमाचे नियोजन हजरत सय्यद मखदूम वली दर्गा ट्रस्ट व ईदगाह ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. आयोजन यशस्वी करण्यासाठी बादशाह बागवान व अहमद मुजावर यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमानंतर त्यांनी सर्वांचे आभार मानले. बकरी ईदच्या निमित्ताने इचलकरंजी शहरात सामाजिक सलोखा, शांतता आणि सौहार्दाचे उदाहरण पाहायला मिळाले. हिंदू मुस्लिम नागरिकांनी एकमेकांना शुभेच्छा देत सौहार्दाचे वातावरण निर्माण केले. या पवित्र सणामुळे इचलकरंजीत सामाजिक ऐक्य अधिक दृढ झाले असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. M S fifty one news करिता मुबारक शेख.